हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री येडेश्वरी आणि श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज अशी आपली देवपूजा झालेली आहे. तर सर्वांनी स्वामी महाराजांचं सं दर्शन घ्या. तर किती सुंदर आणि छान आपली देवपूजा झालेली आहे. आजचं देवघर खरंच खूप खुलून दिसत होतं. तर बारा तारखेला आपली कालाष्टमी होती, बुधवारी कालभैरव जयंती होती. तर केंद्रात सांगितल्याप्रमाणे मी भाकरींचा नैवेद्य केलेला आहे. भाकरी, वांग्याचं भरीत, कांदा, लिंबू आणि त्यानंतर आम्ही काळभैरवनाथांच्या मंदिरात आलेलो आहोत. तर हे आहे दिघी गावठाणमधील काळभैरवनाथ मंदिर. तर इथं मारुतीचीही मूर्ती आहे, म्हणून याला काळभैरवनाथ मारुती मंदिर असं म्हणतात. इथं श्री हनुमान ही काळभैरवांसोबत शेजारी त्यांची मूर्ती आहे. तर ही बघा, ही आहे काळभैरवनाथांची मूर्ती. तर किती सुंदर आणि छान मूर्ती आहे. तर इथं मी सर्व सेवा केलेल्या आहेत जे आपल्या देवांच्या सांगितल्या होत्या त्या. तर इथं बघा, सुरुवातीला ना इथं गणपती बाप्पा आहेत, त्यानंतर त्यांच्या शेजारी मारुती आहेत, त्यांच्या शेजारी मग मुख्यतः काळभैरवनाथ मंदिर आहे, त्यांची मूर्ती एकदम उंच आहे. आणि त्यांच्या शेजारी त्यांच्या शेजारी जे अष्टभैरव आहेत ना त्यापैकी एक भैरवनाथ आहेत आणि त्यांच्या शेजारी मग जोगेश्वरी माता आहे. तर जो मी नैवेद्य आणलेला होता कालभैरवांना, कालभैरवांना इमरतीही खूप प्रिय आहे. मग मी मार्केटमधून येता येता इमरतीही घेऊन आलेली होते. तर जो नैवेद्य आणलेला होता ना तो मी कालभैरवांना स्वतःच्या हाताने भरवला. तर खरंच पुजाऱ्यांनी मला ना हे सु म्हणतात असं नशीब की हे मला असं सौभाग्य प्राप्त करून दिलं की त्या पुजाऱ्यांनी मला अडवलं नाही आणि मला खरंच माझी खूप छान असं मनासारखी पूजा मला करू दिली. आणि मी जो नैवेद्य स्वतःच्या हाताने केलेला होता ना भाकरींचा, वांग्याच्या भरिताचा, तो नैवेद्य मला स्वतःला स्वतःच्या हाताने काळभैरवांना भरवता आला. ह्यासाठी खरंच मला खूप खूप मी स्वतःला नशीबवान समजते. तर खरंच खूप छान पूजा अर्चना आणि कालभैरवनाथांचं दर्शन झालं. आणि त्या मी एक नारळही त्यांना वाहिला, त्यांच्या चरणावरती नारळ वाहिलेला आहे. आणि बघा इथं माझं खूप छान
मी गाभाऱ्यामध्ये बसूनच अकरा वेळा कालभैरव अष्टकाचं पठण केलं.
भीमविक्रमं तांडवं प्रियं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भुक्तिमुक्तिदायकं प्रसिद्धचारुविग्रहं. तर खूप छान सेवा झाल्या आणि जेव्हा मी सेवा करत होते, नामस्मरण करत होते, तेव्हा बघा इथं कालभैरव महाराजांचं जे वाहन असतं ना कुत्रं, ते सारखं तिथं मध्ये मध्ये येत होतं जिथं मी नामस्मरण करत होते तिथं. हे बघा, हे हे कुत्रं आहे. तर यालाही मी नैवेद्य द्यायचा प्रयत्न केला माझ्या मिस्टरांनी, पण ते काही खात नव्हतं. पण त्यानंतर गाभाऱ्यात माझ्या सर्व सेवा झाल्या, कालभैरव अष्टकाचं पठण झालं. त्यानंतर मग मी व्यवस्थित कालभैरवनाथाचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर मग इथं बाहेर मंडपामध्येच बघा मंदिराच्या किती छान भजन चालू आहे. कालभैरव जयंतीनिमित्त तिथं का खूप छान भजनाचा प्रोग्राम होता. आणि इथे मागच्या आवारामध्येच बघा, मंदिराच्या मागच्या अंगणामध्ये इथं असं नवग्रहांचं मंदिर आहे. शनिदेवांची खूप छान मूर्ती आहे इथं, कारण शनिवारी खूप लेक लोक इथं ना सेवा करायला येतात शनिदेवांची, म्हणून बघा किती मोठी त्यांची मूर्ती आहे. बाकींच्या ग्रहांपेक्षा इथं त्यांची मोठी मूर्ती शनिदेवांची बसवलेली आहे आणि त्यांच्या शेजारी इथं मारुतीचीही मूर्ती आहे. तर असं आहे कालभैरवनाथांचं मंदिर. माझ्या घराच्या जवळच हे मंदिर होतं, म्हणून मला मंदिरात जाऊन सर्व छान सेवा, पूजा, नैवेद्य अर्पण करता आला. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.